सौंदर्य अगदी स्वस्त असते, पण चरित्र महाग आहे. शरीर स्वस्त आहे, पण हे जीवन महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे, पण वेळ महाग आहे. मैत्री स्वस्त असते, पण नक्की प्रामाणिकपणा महाग आहे आणि प्रामाणिकपणा हाच खरा माणसाचा एक पद्धतीचा भाव आहे. मित्रांनो, हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्यासमोर आलेला असेल तर तुमच्याकडे आज जितकाही शिल्लक किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश ऐकावा अशी आम्ही तुमच्यापुढे विनंती व्यक्त करतो. कारण भगवंतांनी हा संदेश फक्त तुमच्यासाठी पाठवलेला आहे आणि तुम्हीही भाग्यशाली आहात, कारण असेच प्रेरणादायी संदेश फक्त भाग्यशाली भक्तांनाच प्राप्त होतात. हे मात्र मात्र नक्कीच अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. म्हणून आजचा हा संदेश तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. नक्कीच मित्रांनो, आम्ही तुम्हाला एक गमतीदार सत्य सांगतो. नारळाला डोळे असतात पण पाहता कधी त्याला येत नसतं. कपाळाला कान असतात पण त्याला कधीच ऐकू नक्कीच येत नसते. टेबलला पाय असतात पण त्याला चालता येत नसते. बाटलीला तोंड असते पण बोलता कधी येत नसते. सुईला नाक असते पण तिला वास कधी येत नाही. कंगव्याला दात असूनही चावता त्याला येत नसते. माणसाला सगळ्या गोष्टी असूनही माणुसकी कधी दाखवता येत नाही, हेच मोठी चुकीची गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही फक्त चांगले कर्म करा आणि भगवंतांचे निस्वार्थ मनाने नामस्मरण करा आणि कायम चांगले कर्म करून प्रामाणिक राहा. हे परमेश्वर तुमच्या कायमस्वरूपी सोबत राहतील हे आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो. नक्कीच बाळूमामा सांगतात, किती संकटे आली, किती दुःख आली तरी तू माझ्यावर विश्वास ठेव, मी नक्कीच तुझ्या सर्व अशक्य गोष्टी एका क्षणात शक्य करेन. त्यासाठी तुला चांगले कर्म देखील करावे लागतील, हे नक्कीच खरे. बाळूमामांच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव आपली कमी होत जाईल. आपले चित्त त्यांच्या नामांमध्ये गुंतले म्हणजे आपल्या देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुख दुःखाची बाधा कधी उरली नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागतात, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुख दुःख कधी होत नाही, हे अटळ सत्य. एखादा सुखवस्तू गृहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणतो, पण ते काही खरे नसते बरं का. मन जोवर गिरक्या मारते तोवर तो स्वस्थ आहे असे कधी नाही म्हणता येणार. मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे म्हणावे. शिष्याच्या भावना सद्गुरूंना गुरुपद देतात. जो शरण जातो त्यांच्या कार्यभार सद्गुरू उचलतो. नक्कीच गुरुने सांगितलेले अक्षरश पाळणे हेच खरे समाधान आणि हेच खरे सत्य आहे, हे प्रत्येकानं नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. भगवंत सांगतात नक्कीच तसे तुम्ही वागावे, त्यामुळे आपला अभिमान नाहीसा होतो. संतांचा थोडासा कटाक्ष जो कर्ममार्गावर आहे तो याच करिता की कर्म करण्याने नक्कीच अभिमान येतो आणि त्या उलट गुरु आज्ञेत वागल्याने तोच अभिमान एका क्षणात आपला नाहीसा होतो. हेच अटळ सत्य भगवंत सांगतात. मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय कर. आज कशाचीही काळजी तू करू नको. मी तुझा भार आमच्या नक्कीच चरणी घेतलेला आहे, ही तू जाणीव ठेवून आनंदाने प्रपंच कर. मी तुझ्या कायम सोबत आहे. हे देखील तितकंच खरे. तुकाराम महाराजांनी भगवंतांजवळ धन संपदा कधीच मागितली नाही, मुक्ती देखील नको असे म्हटले. फक्त संत संगती दे असे भगवंतांना त्यांनी म्हटले. संत संगतीत साधने आपोआप होत असतात. त्यांच्या पूजनाबरोबर पूजन व भजनाबरोबर भजन, श्रवणाबरोबर श्रवण व स्मरणाबरोबर स्मरण आपोआप होऊन जाते. सतसंगीत स्वतःची विस्मृती होते आणि नामस्मरण देखील घडते. म्हणून प्रयत्नाने, नक्की प्रयत्नाने संत संगती करावी, तिथे प्रारब्ध कधी आणू नये. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवावी. नक्कीच बीजगणितामध्ये उदाहरण सोडविताना एक अज्ञात श्र घ्यावा लागतो. उदाहरणाचे उत्तर येईपर्यंत त्या श्रची खरी किंमत काय आहे हे आपल्याला देखील समजत नसते, पण तो घेतल्याशिवाय देखील चालत नाही. त्याचप्रमाणे जीवनाचे गोडं सोडवण्यासाठी आज अज्ञात असा भगवंत आपल्याला गृहीत धरायला नक्कीच पाहिजे. त्या भगवंतांचे खरे स्वरूप जीवनाकडे कोडे सुटेल त्यावेळी नक्कीच आपल्याला ती प्रत्येक गोष्ट समजून जाईल. हे देखील अटळ सत्य. नाम जपाची संख्या नोंद करून ठेवावी का? मित्रांनो, आता याचे आम्ही तुम्हाला उत्तर सांगतो. अमुक एक संख्येपर्यंत जप करण्याचा संकल्प केला जर असेल किंवा रोजचा काही कमीत कमी नक्की जप करण्याचे ठरविले असाल तर जप संख्येची नोंद करून ठेवणे हे नक्कीच जरुरी आहे. जपाची सवय होण्याच्या दृष्टीने आणि नक्कीच नेमाने काहीतरी किमान जप केल्याशिवाय दिवस जाऊ नये या दृष्टीनेही जपसंख्येची प्रत्येकाने नोंद करावी. मात्र असे करताना एका बाबतीत प्रत्येकाने खबरदारी घ्यावी, ती म्हणजे आपली आजची नामसंख्या पुरी झाली, आता उद्यापर्यंत आपला आणि नामाचा काही संबंध नाही अशा तऱ्हेची वृत्ती होण्याचा संभव नक्कीच असतो. त्याला आपण जपावे आणि नेहमी नक्कीच नामाची संख्या पुरी झाली तरी होईल तेवढी आणखी नाम घेण्याची सवय ठेवावी.
ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या. तुम्ही केलेले प्रत्येक नामस्मरण भगवंतांपुढे नक्कीच पोहोचेल. फक्त ते नामस्मरण मात्र निस्वार्थ मनाने केलेले असावे, हेच अटल सत्य आहे. खरोखर परमेश्वर भक्ताचे मन पाहतो बरं का, त्याचा भाव पाहतो. एरवडी तो त्याच्याजवळच असतो. तो श्रद्धेने परमेश्वरांचे नक्कीच जो परमेश्वरांचे श्रद्धेने चिंतन करतो त्याला परमेश्वर जवळ असून आपल्याला ते मदत करत आहेत, नक्कीच करायला सिद्ध आहे याची देखील ते खात्री देत असतात. याच पद्धतीने श्रीराम प्रभू आपल्या घरातला कुणीतरी आहे याबद्दल तुम्ही खात्री बाळगा. त्याला तुम्ही आपली प्रत्येक सुख दुःखे सांगून टाका व दिवसाकाठी एकदा तरी तुम्ही नक्कीच भगवंतांपुढे उभे राहून त्यांना अनन्य भावाने शरण जावा. दिवस आनंदात जाईल आणि तुमचे दुःख प्रत्येक वेळी दूर होईल, हेच अटल सत्य आणि खरी नक्कीच गोष्ट आहे. मित्रांनो, झालेली प्रत्येक गोष्ट विसरून जाण्यातच आनंद असतो, पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंतांच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते, त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलांत मिसळावे, थट्टा विनोद करावा, काही करावे, पण प्रत्येकाने आनंदात राहावे. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले असं भगवंत प्रत्येक वेळी सांगत असतात. नक्कीच जगातले आपले समाधान अगर असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्यावर प्रत्येक वेळी अवलंबून आहे. परमार्थ नक्कीच महत्त्व बाहेरचे ऐश्वर किती आहे याला नसून वृत्ती स्थिर होण्याला आहे आणि भगवंतांचे सतत अनुसंधान ह्याच नक्की वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय असतो. जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्याला सद्गुरूंकडे जाण्याचा रस्ता देखील एका क्षणामध्ये मोकळा होतो. हेच अटल सत्य आणि खरं सत्य आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्या भगवंतांची ओळख करून घ्यायचीच असेल तर तुम्ही आदमापूरला जा. अडचणीत असाल तर नक्कीच त्यांच्या चरणी जा आणि नक्कीच नवनिर्मितीचा ध्यास नक्कीच असेल तर तुम्ही त्यासाठी त्यांचे नामस्मरण करा. संपूर्ण आत्मविश्वासच गमावाल असेल तर फक्त नक्कीच तुम्ही त्यांची एकदा भेट घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि नक्की भरपूर प्रमाणात योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, ज्याच्याकडे पैसा आहे तो मन शांतीच्या शोधात सध्या भटकत आहे आणि ज्यांच्याकडे मन शांती आहे तो मात्र पैशाच्या मागे लागला आहे. पण एकमेव श्री संत सद्गुरू बाळूमामांचा सेवेकरी असा आहे ज्याच्या या दोन्ही गोष्टी नक्कीच घरामध्ये उपलब्ध आहे. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजे भगवंतांचे सेवेकरी. असा एकतरी श्री संत सद्गुरू बाळूमामांचा सेवेकरी दाखवा, ज्याच्या घरात नक्की माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा नक्की यांचा वास नाही, जेथे नक्कीच मामा आहे तिथे समस्त ब्रह्मांड वास करत असते. ही गोष्ट प्रत्येकाने कायम नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायची असते. घरातून बाहेर पडताना तुम्ही आपल्या देवघरातील देवांना नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही तुम्ही त्याच भगवंतांचे निस्वार्थ मनाने अगदी शांत मनाने दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नेहमी नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा तुम्ही भगवंतांसमोर क्षणभर थांबून म्हणा, हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला, तुम्ही असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असेल, परंतु लक्षात घ्या, त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त आणि फक्त भगवंतांच्या हातात आहे. हेच अटळ सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असते. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रत्येकाला म्हणतात, तू उपवास कर किंवा नकोच करू, मर्जी तुझी, जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र तू विजय मिळव. बघ तुला जमतं का? तू रोज आमच्याकडे प्रार्थना किंवा आमचे आशीर्वाद घे किंवा नको घेऊ, ही तुझी इच्छा. तिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तू तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमतं का? तू सोवळ ओवळ मान किंवा नकोच माणूस, हक्क तुझा, ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, आम्हाला काही हरकत नाही, पण तुझे आचार मात्र नेहमी नक्कीच तू पवित्र ठेव. बघ तुला जमतं का? तू नक्कीच आमचे नामस्मरण कर अथवा न कर, नक्कीच निवड तुझी आहे. त्यासाठी वेळ जरी नसला तरी चालेल, पण तुझ्या माणसांसाठी तू मन नक्की जरूर वाच आणि तुझं माणसांचं प्रत्येक दुःख देखील नक्कीच बघ. तू नक्कीच आमच्या दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड ही तुझीच, त्यासाठी सवड जरी नसेल तरी देखील चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांचे नक्कीच तू मामा पाहायला नक्की शिक. नको शोधू तू मला नक्कीच आमच्या दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला दिसतं का? भगवंत म्हणतो प्रत्येक गोष्टीत भगवंत आहे. जर तुम्हाला अडचण येत असेल आणि त्या अडचणीमध्ये एखादा व्यक्ती तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढला असेल तर नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की भगवंतांनीच त्या व्यक्तीला तुमच्याकडे पाठवलेले असतात. हेच अटळ आणि खरं सत्य असतं, ते प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असतं. म्हणून तुम्ही फक्त भगवंतांवरती विश्वास ठेवा. ते जरी तुम्हाला शरीराने दिसत नसले तरी ते चराचरात व्यापून आहेत, वाराही तेच आहेत आणि नक्कीच प्रत्येक माणसामध्ये तेच आहेत. फक्त तुम्हाला नक्कीच तुमची नीतिमत्ता पूर्णपणे नक्कीच साफ ठेवावं लागेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला एक सर्वात मोठी गोष्ट सांगतो. ती गोष्ट म्हणजे भगवंतांचं जर तुम्ही नामस्मरण करत असाल, म्हणजे श्रीसंत सद्गुरू बाळूमामा यांचे जर तुम्ही नामस्मरण करत असाल किंवा तुम्ही त्यांची सेवा करत असाल, तर सर्वात मोठी गोष्ट श्रीसंत बाळूमामा ही आपल्या भक्तांची भरपूर परीक्षा घेतात. ते नक्कीच आपला संयम बघत असतात व आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही नक्कीच निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी नक्कीच कंटाळून नक्कीच मामांची सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट किती मोठं असलं तरी त्या संकटातून संकट आणूनही मोठे नक्कीच आपले भगवंत आहेत. म्हणून कधीही न डगमगता नक्कीच तुम्ही भगवंतांच्या सेवेत चालत राहावे, कारण भगवंतांनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते कधी आपला हात सोडत नसतात. नेहमीच ते आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे असतात आणि येणाऱ्या संकटांची तीव्रता ते कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं ते सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. हीच भगवंतांची कृपा असते. म्हणून कधीही लक्षात घ्या, किती संकटे येत असली तरी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. भगवंत प्रत्येक गोष्टी माणसाला देण्या अगोदर तो तपासून बघतो की जी गोष्ट आम्ही ह्याला देत आहे ही गोष्ट याला नक्की झेपेल का. ही गोष्ट सर्वात आधी भगवंत नक्कीच पाहत असतात आणि जी गोष्ट नक्कीच आपल्यासाठी योग्य आहे तीच गोष्ट आपल्याला भगवंत देतात. ही गोष्ट नक्कीच आपण प्रत्येकानं लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. दुरी तुझहुनी राहिलो सांग मी का, फुका जीवनी झाल्या केक चुका, आता चरणी तुझाच अर्पण ही काया, क्षमाकर क्षमाकर भगवंता. नक्कीच एखाद्या वेळी तुमच्या हातून चूक झालेली असेल तर तुम्ही नक्कीच भगवंतांपुढे जा आणि जी चूक झालेली आहे ती चूक तुम्ही शांतपणे भगवंतांना सांगा. लक्षात ठेवा, जर तुम्ही जीवनामध्ये एखादी मोठी चूक करत असाल तर भगवंत प्रत्येक चुकीला नक्कीच आपल्या माफी नक्कीच देत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला प्रत्येक आपल्या हातून झालेली चूक मात्र मान्य करावी नक्कीच लागते. हेच अटळ सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे भगवंत म्हणतो, तू मला घाबर किंवा नाही घाबर तरी देखील चालेल, पण तू तुझ्या कर्मांपासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे तू दुसऱ्याला देशील ते न चुकता परत तुझ्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वधर्म म्हणजेच एक प्रकारे निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः भगवंत पण चुकलेला नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. म्हणून तुम्ही नेहमी तुमच्या कर्मावर लक्ष ठेवा. नक्कीच तेच तुमचे पुढचे भविष्य आहे. पंगतीमध्ये मीठ वाढणारा पुन्हा मीठ आपल्याला वाढायला कधीच येत नसतो. तसेच आयुष्यात काही लोक असेच मिठासारखे असतात. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक पडणार नाही, पण हो, त्यांच्या नसण्याने खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना तुम्ही जपा, कारण आयुष्याच्या पंगतीमध्ये ते कदाचित पुन्हा येणार नाहीत, हे मात्र अटळ सत्य. घरोघरी प्रत्येक वेळी जर तुम्ही नामस्मरण असेल तर त्या घरामध्ये भगवंतांचा वास नक्कीच असेल, हे देखील खरे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टी तुम्ही सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच बोलला, याने असाच नक्कीच आमचा विश्वासघात केला व त्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली. नक्कीच अशा प्रत्येक गोष्टी तुम्ही सोडून द्यायला शिका, कारण ज्या गोष्टी तुम्ही लक्षात जास्त घेता नक्की प्रत्यक्षात त्याच गोष्टी तुमच्या जीवनामध्ये जास्त घडत असतात. एक तुम्हाला आम्ही रहस्य सांगतो, ते रहस्य म्हणजे तुम्ही या ब्रह्मांडाला जे काही मागत असता हे ब्रह्मांड तुम्हाला ते देण्यासाठी तयार असते. फक्त त्यासाठी तुम्हाला सकारात्मक विचार करावे लागतील. म्हणून भगवंत नेहमी सांगतात, जितका जास्त तू आत्मविश्वास ठेवशील तितकं तू पुढे जाशील, आणि जितकं जास्त तू आत्मविश्वास स्वतःवर कमी आणि दुसऱ्यावर जास्त ठेवशील तितकं तू खाली असेल. म्हणून लक्षात ठेवा, भगवंतांनी ही ऊर्जा प्रत्येकाला दिलेली आहे, फक्त त्यासाठी तुम्हाला समाधान राहावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकांचं बोलणं मनावर कधीच घ्यायचं नाही, हेच अटळ आणि खरं नक्की सत्य जीवनाचे सार असते. जन्माला आला आहेस भक्ता, थोडं तू जगून बघ. जीवनात दुःख भरपूर आहे तुझ्या, ते दुःख तू सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कधी तू कोसळून जाऊ नको. दुःखाचे पहाड चढून नक्की तू पूर्णपणे बघ, यशाची चव चाखून बघ. अपयश येतं तू मात्र निरखून बघ. हा नक्कीच नक्कीच डाव मांडणं सोपं असतं, नक्कीच थोडं खेळून बघ. घरटा बांधणं देखील सोपं असतं, तू थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं मात्र सोपं असतं. दोन्हीतल्या वेदना तू झेलून बघ. आणि नक्कीच मरण एक कोडं असतं, नक्कीच जाता जाता एवढं पूर्णपणे सोडून बघ. जीवन देखील एक पद्धतीचं कोडंच आहे, हे देखील तुम्ही सोडून बघा. हे नक्कीच तुमच्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच बरं झाले भगवंता, नक्कीच तुम्ही प्रत्येकाने आम्हाला तुमच्या नामात ठेवला आहात असं प्रत्येकाने आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा. मित्रांनो, अंश अंश हा असा तुमच्या श्रीतीजाशी नाते म्हणतो.
पण मीच हा असा माझ्या ब्रह्माचा भवी फिरतो. दूर सावल्या गेल्या त्या लाटेवरती साऱ्या, आणि या काटावरती माझा अभ्यास शोधती फिरतो. संपत आले अंती हे जीवन गाणे सारे, आणि या जीवन गाण्यासाठी नक्कीच संगीत शोधती फिरतो. म्हणजे लक्षात घ्या, जीवनामध्ये कायमस्वरूपी प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला शहाणं न समजता प्रत्येक वेळी आपण शहाणं आहात हे समजणं तुमच्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात घातक आहे. ही गोष्ट आम्ही तुम्हाला नक्की सांगतो. जीवनात मागे बघाल तर तुम्हाला अनुभव मिळेल, जीवनात तुम्ही पुढे बघाल तर तुम्हाला आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल, आणि तुम्ही स्वतःच्या आत बघाल तर तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. हे देखील तितकंच खरे. मातीला ओलावा जसा झाडांची मूळ पकडून ठेवतो, तसा शब्दातील गोडवा हा माणसातील नातं जपून ठेवतो. भगवंत सांगतो, जितकं जास्त तू दुसऱ्यांचं वाईट करायला बघशील त्यापेक्षा जास्त वाईट हे तुझं होऊन जाईल. म्हणून लक्षात घ्या, नक्कीच एखादा व्यक्ती यशस्वी होत असेल तर तुम्ही त्याच्यावर कधीही न जळता तुम्ही नेहमी त्याला साथ द्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच प्रत्येकाने एक गोष्ट नक्कीच लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधी टिकत नसतात. हे देखील तितकंच खरे. समाधान असेल तरच पैसा सुख देतो, नाहीतर कितीही पैसा कमवला तरी तो कामीच पडत नसतो. हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं आहे, लाचारी आणि खोटं बोलून जवळकी करण्यापेक्षा तुम्ही सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात कधीच होणार नाही. कारण सर्वात मोठे सत्य म्हणजे सत्याच्या पाठीशी हा स्वतः भगवंत असतो. हेच खरं आणि मोठं सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच अजून काही वेळ काढून तुम्ही हा संदेश ऐका आणि प्रत्येकाकडे तुम्ही हा संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. हे खरे, दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो बरं का, परंतु दुसऱ्याच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे सध्या वेळ आहे. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या नक्कीच लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलून जाते. हे मात्र अटळ सत्य. लोक म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगतो, तुम्ही जेवढं जास्त चांगलं असाल लोक तुम्हाला तेवढाच गैरफायदा नक्कीच तुमचा गैरफायदा घेतील. पण तुम्ही घाबरू नका, कारण भगवंत त्याच्याच पाठीशी असतात जो नेहमी एकटा असतो. हे देखील तितकंच खरे. नक्कीच हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही सहन कराल तोपर्यंत तुम्ही नक्कीच चांगले असाल, पण ज्या दिवशी नक्कीच तुम्ही प्रतिउत्तर देत बसाल त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असाल. हे देखील तितक्या पद्धतीचे नक्कीच सत्यही आहे आणि खरेही आहे. भगवंत म्हणतो, जेवढं तू गमावलेला आहेस त्यापेक्षा जास्त मी तुला देणार. फक्त तू कधी संघर्ष करणं थांबवू नको आणि कधी गर्व मात्र करू नको. कारण लक्षात ठेवा, आम्ही प्रत्येक संदेशाद्वारे ही गोष्ट सांगत असतो, ते म्हणजे एखादं शिखर गाठणं हे भरपूर अवघड असतं, पण त्या शिखराहून खाली पडण्यासाठी तुमचा एक अहंकार, एक गर्वच नक्कीच त्या मोठ्या शिखराहून तुम्हाला एका क्षणामध्ये खाली टाकतो. हे अटल सत्य तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, नक्कीच हा संदेश इतका ऐकल्याबद्दल आम्ही आणखी एकदा तुमचे आभार मानतो. नक्कीच लक्षात ठेवा, पैसे देताना विचार करून द्या, कारण तुमचेच पैसे तुम्हाला चोरासारखे मागावे लागतात. पण ही खरी परिस्थिती जरी असली तरी ज्याला गरज आहे त्यांना नक्कीच तुम्ही द्या, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कधी कुठल्या व्यक्तीची सवय बदलू नको व नक्कीच बनू देखील नको, कारण ती तुझ्याबरोबर चांगली असेल तोपर्यंत ते तुझे गुण बघेल आणि तुझी शत्रू असेल की मग मात्र दुर्गुण नक्कीच चांगल्याला सांगत बसेल. हे मात्र अटळ सत्य. आपले विचार सगळ्यांना पटतील असे कधी होणार नाही, म्हणून तुमचे विचार नेहमी तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्कीच ते विचार चांगले बनवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात नक्कीच वातावरण आणि माणसं हे एका क्षणामध्ये बदलून जातात. हे अटल सत्य प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. कोणतीही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील तुझी जागा ठाऊक असणे गरजेचं आहे. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला मात्र कायमस्वरूपी झुळवत असतो. हे देखील तितकंच खरे आणि तितकंच सत्य आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात, दुसऱ्या माणसाची चार नक्कीच सरळ शब्द बोलायची इच्छा होत नाही, त्या माणसाने नक्कीच प्रत्येक वेळी कुणाला प्रत्यक्ष बोलू नयेस. हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच बोलून दाखवायचं नाही, फक्त प्रत्येकाने तुम्ही लक्षात ठेवा की कोण तुमच्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा तुम्ही शांत राहा, हे तुमच्यासाठी केव्हाही चांगलं आहे. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि नक्कीच तुम्ही खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहता. हे अटल सत्य नक्कीच आहे. नक्कीच शब्दाची सुद्धा आपली एक चव आहे. बोलण्याआधी स्वतःची नक्की तुम्ही चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल, या नक्कीच तुम्ही देखील प्रत्येक वेळी नक्कीच तुम्ही या गोष्टींचा विचार करा. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवतील असे नक्की शक्य नाही, तर काहीजण आपल्याला नक्कीच नावही ठेवतील, हेही तुम्हाला नक्कीच स्वीकारता यायला हवे. कारण जब तक हे जिंदा तब तक हे निंदा ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची असते. नक्कीच आपल्या श्वासापेक्षा आपल्याजवळ कोण असेल तर आपल्या हृदयातील परमात्मा आहे, हाच आपला खरा मित्र आहे. म्हणून आपल्याला याचे सदैव स्मरण करायचे आहे. निस्वार्थ मनाने या परममित्राच्या संपर्कात राहायचे आहे. ते म्हणजे आपल्याला निस्वार्थ मनाने हीच आपल्याला प्रत्येक गोष्ट नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायची आहे. आता थोडं स्वतःसाठी प्रेमळ भक्ता जगायला शिक. नक्कीच खूप प्रत्येक वेळी अडचणी आल्या असतील तर या अडचणीचा सामना करून नक्कीच बघ, कारण आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहो. ही गोष्ट आम्ही सतत नक्कीच तुम्हाला सांगत असतो. नक्कीच आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. हा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद.